वाढतं वजन ही आजकालची कॉमन समस्या झाली आहे. वाढणारं वजन कमी करण्यासाठी अनेक प्रयत्न केले जातात. यासाठी कुणी डाएट फॉलो करतं, कोणी जिम, तर कुणी झुंबा, ॲरोबिक सारखे ॲक्टिव्हिटी करतं. पण इतके प्रयत्न करूनही वजन काही कमी होत नाही. वजन काटा हा जागच्या जागी असल्याचाच दिसतो. तुम्हालाही असा अनुभव येत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. weight loss करताना एक्सरसाइज आणि डाएट काटेकोरपणे पाळूनही वजन कमी होत नसल्यास यामागे तुमच्या काही चुकीच्या सवयी नक्कीच असू शकतात. त्यामुळेच आज आम्ही तुम्हाला अशी काही कॉमन कारणं सांगणार आहोत जे weight loss न होण्याला कारणीभूत ठरतात. त्यातलं पहिलं कारण आहे कॅलरी कमी करण्याऐवजी जास्त प्रमाणात खाणं. जेव्हा आपण एक्सरसाइज करतो तेव्हा शरीराला जास्त ऊर्जेची गरज भासते. त्यात weight loss करणाऱ्यांचा असा समज असतो की आपण एक्सरसाइज, झुंबा केला की आपण काहीही खाऊ शकतो. पण तुम्ही एक्सरसाइज करून जितक्या कॅलरीज बर्न कराल तेव्हा कॅलरीज बर्नपेक्षा जास्त कॅलरीज असलेले पदार्थ खाल्ल्यास तुमचं वजन नक्कीच वाढू शकतं आणि हीच गोष्ट कित्येक जणांच्या लक्षातच येत नाही. त्यामुळे वेट लॉसच्या प्रयत्नात असाल तर आहाराकडे विशेष लक्ष द्या. कमी कॅलरी असणारेच पदार्थ खाण्याचा प्रयत्न करा. दुसरं कारण आहे शरीरातील पाण्याचं प्रमाण. शरीरातील पाण्याचं प्रमाण वाढणं हे देखील वजन वाढण्याचं कारण असू शकतं. काही वेळा एक्सरसाइज केल्यावर आपण भरपूर पाणी पितो, ज्यामुळे तुमचं वजन वाढू शकतं. आता तुम्ही म्हणाल की पाणी पिणं हे शरीरासाठी आवश्यक आहे, मग यामुळे कसं वजन वाढतं? शरीरासाठी पाणी आवश्यक असलं तरी ते योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी पिणं गरजेचं असतं, हेही लक्षात घ्यायला हवं. तिसरं कारण आहे अपुरी झोप. झोपेचा वजन वाढीशी थेट संबंध आहे. तुमची झोप पूर्ण होत नसल्यास त्याचा तुमच्या वजनावर नक्कीच परिणाम होऊ शकतो. पुरेशी झोप न झाल्यास शरीरातील मेटाबॉलिझमचा रेट मंदावतो, ज्यामुळे कॅलरीज बर्न होण्यास अडथळा निर्माण होतो. त्यामुळे वाढता स्क्रीन टाइम कमी करून दररोज किमान सात ते आठ तासांची झोप ही घ्यायलाच हवी. चौथं कारण आहे weight loss करताना मागोवा न घेणं. एखादी गोष्ट करत असताना त्याचा मागोवा घेणं अत्यंत आवश्यक असतं. हाच नियम वेट लॉसच्या बाबतीतही लागू होतो. बरेच जण ठरल्याप्रमाणे weight loss diet, एक्सरसाइज नियमित करतात, पण त्याचा मागोवा घेण्यास विसरतात. त्यामुळे शरीरावर त्याचा किती परिणाम होतोय हे आपल्याला माहीतही नसतं. कधी कधी नकळत वजन कमी होण्याऐवजी वाढतच जातं. त्यामुळे आठवड्यातून किमान एकदा तरी तुमच्या डायरीत weight loss प्लॅनची नोंद नक्की घ्या. पाचवं कारण आहे स्ट्रेस. हल्लीच्या लाईफस्टाईलचा स्ट्रेस हा एक अविभाज्य भाग झालाय, पण हा स्ट्रेस तुमच्या वजनवाढीचं कारण नक्कीच ठरू शकतं. खरं तर जेव्हा तुम्हाला स्ट्रेस येतो तेव्हा शरीरात कोर्टिसोल नावाचा हार्मोन वाढतो. हा हार्मोन शरीरात वाढल्याने भूक वाढते, ज्यामुळे तुम्ही प्रचंड खाता आणि तुमचं वजन वाढतच जातं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Manini जरूर सबस्क्राईब करा.